घराण्यामध्ये वादंग निर्माण होऊन काही असंतुष्टी लोकांनी या भावाभावांना विभक्त करण्याचा प्रयत्न केला होता आणि आज खऱ्या अर्थानं या मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्यासाठी ह्या उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी हातात हात घालण्याचं ठरवलं, त्यावेळेला विरोधकांची टराटरा फाटलेलीची अवस्था आज महाराष्ट्रामध्ये झाली. ह्या मराठीच्या सक्तीच्या विरोधात या दोन भावांनी घेतलेला निर्णय आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलेली ही मराठी जनता पाहून खरोखर मुख्यमंत्र्यांचा नामुष्कीजनक असा अपमान झाला आणि त्यांनी हा जी आर मागे घेतला. खऱ्या अर्थानं अण्णा, आम्ही विधानसभेलाच प्रचार करताना दोघांनी ह्या हुपरीमध्ये शिवसेना आणि मनसेने हातात हात घातला, त्यावेळेला मी अंबाबाईच्या दारात सांगितलं होतं, जे हुपरीत घडतं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसतंय आणि ते आज खऱ्या अर्थानं सत्ते सत्तेत आलेलं आहे. तर आज ह्या आनंद उत्सवासाठी शिवसेना, मनसे सर्वच कार्यकर्ते अगदी जल्लोषात या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन करतो.
शासनानं जो निर्णय जी आर मागे घेतलेला आहे आणि मराठी एकजुटीचा जो विजय झालेला आहे त्या प्रित्यर्थ आनंदोत्सव म्हणून आपण आज साखर पेढे वाटप इथं करणार आहोत. त्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत. आपल्याला या सर्व सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या दोन्ही पक्षांच्या आणि मराठी माणसाच्या एकजुटीमुळे ह्यो जो अन्यायकारी जो जी आर शासनानं आणला होता तो शासनाला रद्द करणं भाग पडलेला आहे. आणि या मराठी माणसाच्या एकजुटीमुळं शासन हे बॅकफूटवर जाऊन त्यांना निर्णय रद्द करावा लागला. असंच मराठी माणसाने एकजूट ठेवून या भाषा आपल्या आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी असंच सर्वसाधारण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि जोपर्यंत महाराष्ट्रात ठाकरे नावाचा ब्रँड आहे तोपर्यंत मराठी संस्कृती आणि मराठी भाषेचा अन्याय हे करण्यासाठी विरोध करण्याची कुणाचीही ताकद होणार नाही इथून पुढं, हे त्यांनी लक्षात घ्यावं.